जुना उमरसरा येथे सुरू असलेला अवैध दारू अड्डा बंद करा, महिला धडकल्या राज्य उत्पादन शुल्क कार्यालयात. अवैध दारू अड्ड्यांमुळे जुना उमरसरा परिसरात गुन्हेगारी वाढली. यवतमाळ शहरातील जुना उमरसरा तीन फोटो मागे गेल्या अनेक वर्षांपासून अवैध दारू अड्डा सुरू असून या दारू अड्ड्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त झाले असून तरुण पिढी व्यसनाच्या आहारी गेल्याने गुन्हेगारी वाढत चालली आहे. त्यामुळे तीन फोटोच्या मागेच सुरू असलेला अवैध दारू अड्डा त्वरित बंद करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असे म्हणत जुना उमरसरा परिसरातील महिला राज्य उत्पादन शुल्क यवतमाळ कार्यालयात धडकल्या व मागण्यांचे निवेदन सादर केले. जुना उमरसरा परिसरातील तीन फोटो मागेच गेल्या अनेक वर्षांपासून अवैध दारू अड्डा सुरू आहे. या दारू अड्ड्यांमुळे अनेक नागरिकांना दारूचे व्यसन जडले आहे. तसेच दारूमुळे अनेकांचे संस्वा संसार सुद्धा उघड्यावर आले आहे. तरुण पिढी सुद्धा या दारू व्यसनाच्या आहारी जाऊन गुन्हेगारीकडे वळत आहे. अशातच या अड्ड्यावर रात्री दरम्यान शहरातील अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणांचा वावर असल्याने येथील परिसरातील महिला भयभीत झाल्या आहेत. अशातच या परिसरात चाकू हल्ले देखील तसेच किरकोळ वाद सुद्धा नेहमी होताना दिसत आहे. या संपूर्ण प्रकाराबाबतची माहिती परिसरातील महिलांनी राज्य उत्पादन शुल्क विभाग यवतमाळ यांना निवेदनाद्वारे दिली. मात्र या गंभीर विषयाकडे राज्य उत्पादन शुल्क यवतमाळ विभागातील अधिकारी कर्मचारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप येथील महिलांनी केला आहे. जुना उमरसरा तीन फोटो मागे सुरू असलेल्या दारू अड्डा त्वरित बंद करा ही मागणी घेत परिसरातील महिला राज्य उत्पादन शुल्क कार्यालयात धडकल्या व मागण्यांचं निवेदन सादर केलंय. परिसरात सुरू असलेला दारू अड्डा त्वरित बंद न केल्यास राज्य उत्पादन शुल्क कार्यालय यवतमाळ येथे ठिय्या आंदोलनाचा इशारा सुद्धा यावेळी महिलांनी दिला आहे. निवेदन देतेवेळी दीपा झोंबाडे, गायत्री येलकर, अर्चना मडावी, लता पेंदोर, लक्ष्मीबाई मेश्राम, सोनू पडधुने, सिद्धू जाधव, गीता गेडाम, शेवंता टेकाम, शेवंता टेकाम, शोभा सिडाम, पंचकुला कुडमते, पूजन वड्डे आदी महिला उपस्थित होत्या.
तीन फोटो जुना उमरसरा इथे अवैध दारू विक्री अतिप्रमाणात सुरू आहे, तरी पण याच्याकडे प्रशासन डोळेझाकपणा करत आहे. आम्ही वारंवार तक्रारी देऊन सुद्धा याच्यावर कोणी लक्ष देत नाही. आमचे लहान लहान मुलं दारूच्या व्यसनाला जात आहे, आमचे नवरे दारू पित आहे, सगळ्यांच्या घरी वादिवाद होत आहे, तरी पण शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. जिल्हा शुल्क कार्यालयात आम्ही तक्रार देऊन सुद्धा याच्यावर कोणीच कारवाई करत नाही. याच्यावर जर कारवाई झाली नाही तर याला तीव्र आंदोलन करण्यात येईल किंवा आम्ही इथं ठिळा ठिळा मांडून सगळ्या महिला मंडळ इथं रात्रंदिवस बसू.